कुटुंबात जेवढे सदस्य आहेत त्यानुसार धान्य मिळायला हवे, पण त्यानुसार गहू तांदूळ दिला जात नाही. कित्येकदा सरकारकडून माल आला नसल्याचं सांगितले जाते. धान्याची पावती द्यायला दुकानदार टाळाटाळ करत असतो. शिधापत्रिकेतील काळाबाजार थांबवण्यासाठी बायोमेट्रिक प्रणालीचा अवलंब करण्यात आला आहे. मात्र शिधापत्रिकावरील आकड्यांमधील काळाबाजार अद्याप थांबलेला नाही. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात धान्य दुकानदार चालकांच्या मनमानी कारभारामुळे लाभार्थी नागरिक पूर्णतः त्रस्त झाला आहे. पुरेसा धान्य मिळत नाही, पावती दिली जात नाही, सदस्यांची नावे वाढवली जात नाही, तसेच एखाद्या सणानिमित्त आलेला शासनाचा आनंदाचा शिधा गोरगरीब लाभार्थ्यांना मिळत नाही, असा गंभीर आरोप खांडबारा येथील लाभार्थ्यांनी केला आहे. महिन्याला किती धान्य मिळाले, कुटुंबाप्रमाणे धान्याचे वाटप झाले की नाही, कुटुंबाने धान्याचा लाभ घेतला की नाही, एका कुटुंबाला किती किलो धान्य मिळाले याची खबर चक्क ग्राहकांनाच नाही, अशी माहिती देखील समोर आली आहे. तर आमचे प्रतिनिधी शाबीर खाटीक यांनी घेतलेला आढावा पाहूया.
अविनाश गावित, नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात रेशन दुकानदाराच्या मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. आम्ही वारंवार तक्रार केल्यानेही तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे. आम्हाला आमचा स्पष्ट आरोप आहे की यांच्या काही साठवलोटा तर नाही, कारण की आम्ही वारंवार तक्रार केल्यानेही दुर्लक्ष करत आहे. तेवीस तारखेला रेशन दुकानदारांनी अं, रेशन वाटप केले, त्याच्यामध्ये फक्त तांदूळ दिले, ते बी कमी प्रमाणात, गहू तर देत नाही, आनंद शिधा तर दिला नाही. चोवीस तारखेपासून लोक सकाळपासून बसून राहिले, संध्याकाळपर्यंत सांगण्यात आलं की आज ता- अं, रेशन भेटणार नाही आणि हा रेशन दुकानदाराचा एकदम मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे.
एकोणीसशे सत्त्याण्णवपासून रेशन मिळत होतं. आधार कार्ड वगैरे सगळे जोडलेले होते, परंतु आता ऑनलाईन असल्यामुळे आमच्या आधार कार्ड सगळं डिलीट मारले गेले. म्हणून आम्हाला आता दोन हजार पंधरापासून रेशन मिळत नाही आहे. तिथं गेलं तर ते म्हणतात तुम्ही तिथं तिथून बंद केलेलं आहे त्यांनी. तर आम्ही कुठं जायचं आता? हां, काय मागायचं, कोणाकडे जाय माग मागणी करायची आता? हां, डायरेक्ट नाही म्हणून देतात ते. पुरवठा अधिकाऱ्यांनीच बंद केलेलं आहे तुमचंवालं. त्यांना अधिकार आहे का पुरवठा अधिकाऱ्यांना?
काय काकू काकू काय दे ना भाऊ, माले दी दे ना दे ना. हा दे रे पाच किलो गहू, पाच किलो चावल दी दे दे रे. हा का रे भाऊ इतका पुरुषित माले काय नाही काय नाही, दोनच जण आहेत ना तुम्ही, आणि बाकीना बटा मरी घ्यात, अख्खा मरी घ्यात, कोणीच राहिले नाही.
तुम्हाला पंचवीस किलो भेटायला पाहिजे तांदूळ. हम्म. हम्म. हा.
आमली बी नवापूर धाडस मी बी राकेशले किरण सांगितलं नाही म्हणत नवापूर जात नाही, जात नाही तो नवापूर.
हा अशी आई आई बुद्धी करतो आणि भले भले डोळे आखो काय काकू काय आहे?
मंगेश, हा पंधरा किलो मिला तुझे
ओ बापरे,
तुला व्हॉट्सअप टाकेल मी.
हा कोणले नाही जाऊ ते आणि कोणले नाही कधी गाऊ, मग तुला काय कामाचं काय होतं म्हणजे तो भरदार व्हायच्या.
हा काय म्हणतात?
बठम डोका पार रुपया वय येत त्यांना, कोणता न कोणता भरवायना. तसे आपण काय भरू? आपलं खावानी मवताक, खावानी मवताक आपले काय सांगू सांग.
पाच किलो चोखा देस तेवढा निसता तिथलाच खावाना. हा, मी सांगू मला ते पापड करा नाही, ते पापड बी नाही करा ना आणि पापड बी नाही खावा ना म्हणे.
काय करू
या पाच किलो भेटत तिथलं लई जावा म्हणे. हा, गरीब लोक आहे आम्ही, इकत ना काय खाऊ?
मला काय सांग,
तीस रुपये किलो धान्याचे कंट रेशन मा, त्यामा काय करू? पाच किलो मग कितलाक दिन खाई बरं?
करू तरी काय देऊ काय दे
हा, मी जर चार भाकरी खासोय तर ती पाच किलो कितला दिन पुरी भाऊ सांगा तुम्ही.
ओ मी पाच पाच किलो बी देत नाही मला तो ते. परमिट भरी गए,
तुम्ही बोलवा सुमा, मला ते काहीच ना देतो मग.
म्हणा
परमिट भरी गए तुला अंगठा लागत नाही.
काय ना ना पाचच किलो आहे काय दी
मग
परमिट भरी गए तुला अंगठा लागत नाही.
पाचच किला पाचच किला सौ रुपया देता ना तभी काय ना देता. पाचच किला चोखा बा.
शंभर रुपया माय भेटस या वस्तू का त्या सगट नाही दिदात त्या.
काय ना ना देते बा.
हा, नाही देते, काय करा ना.
काय नाही ना.
हा, काय नाही.
अरे मामलेदारी नावापुरतं ही सही शिक्का बी दिले, ती बी दिले, ते जा तुम्ही मागा म्हणे, कंट्रोल नाही दिला मला त्यांनी.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित, खांडबारा. खांडबारा गावात कागदपत्री दोन रेशन धान्य द दुकानदार नेमले शासनाने नेमलेले आहे. मी सरपंच बनलो तेव्हापासून मी गल्लोगल्ली फिरलो, पण मला काय दुसरा रेशन धा धारक हा काय आढळून आला नाही. याची मी चौकशी केली तर मला असे आढळून आले की दोन रेशन दुकान हे एकाच ठिकाणी चालू आहे. तर याची मी लेखी स्वरूप स्वरूपात तोंडी स्वरूपात तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांना वारंवार तक्रार करूनही त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. मी एक वर्षापासून तक्रार करत आहे, पण तहसीलदार व पुरवठा अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर हा नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा असून इथं आदिवासी लोकांची फसवणूक होते आणि रेशन दुकान धान्य दुकानदार हा टायमावरती रेशन देत नाही आणि धान्य देत नाही आणि जो शासनाचा जो आनंद आहे तो सुद्धा देत नाही. तर आम्ही आदिवासी लोक जिल्हा असून आम्ही आमची जर अशी आमच्याशी वागणूक होत आहे, तक्रार करूनही आमची अशी वागणूक होत आहे, तर आम्ही जायचे तरी कोणाकडे? तर हा आम्हाला प्रश्न पडला आहे. तर मनीषा खत्री मॅडम, जिल्हाधिकारी मनीषा खत्री मॅडम, तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला तुमच्याकडे एवढी विनंती आहे की तुम्ही याच्याकडे लक्ष द्यावं आणि संबंधित रेशन दुकान रेशन दुकानदार याच्यावरती तुम्ही कठोर कारवाई करावी आणि याचा परवाना रद्द करावा, ही तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.